श्री स्वामी समर्थ दोस्तो, हॅलो. तर मी आज जे पराठे तुम्हाला दाखवते ते हे पनीरचे पराठे जे मी खूप छान बनवले आहेत आणि अगदी मऊ. हे पराठे तुम्ही लोणचंबरोबर लोणचंबरोबर, दहीबरोबर, टोमॅटो सॉसबरोबर या बटाट्याच्या भाजीबरोबर तुम्ही कशाबरोबर बी खा, पण एकदम टेस्टी लागते. तर चला मग कसे बनवायचे ते बघूया. त्याच्यासाठी मी <clears throat> त्याच्यासाठी इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. वाटलं तर तुम्ही इथं गव्हाचं पीठ अर्धं गव्हाचं पीठ अर्धं मैदा बी घेऊ शकता, पण मी इथं फक्त गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, मैदा नाही घेतलेला. त्याच्यात आता चवीनुसार मीठ आणि तेल टाकून घेऊ. आता तुम्ही आपण पीठ किती घेतो त्या हिशोबाने चवीनुसार घेऊ शकता. आता हे मी जवळजवळ सात आठ पऱ्यांचं पटा प पराठ्यांसाठी बनवते, तर त्या हिशोबाने घेतलेलं आहे. आणि इथं मी तेल घेतलं आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि हे चांगलं सगळं मिक्स करून सण आपण जसं आपण पोळींसाठी कणिक भिजतो या बाकी पराठ्यांसाठी जसे कणिक मळून घेतो त्या हिशोबाने मळून घ्यायची आहे. आणि एकदम खूप टाईट टाईट पण नाही करायचं आणि खूप सैल पण नाही करायचं, एकदम मिडियममध्ये मळून घ्यायचं आहे. आणि चांगलं व्यवस्थित थोडं थोडं पाणी टाकून सण आडो आपण पीठ तयार करून घेऊया. आणि हे बघा मस्तपैकी थोडं थोडं टाकायचं आहे पाणी, खूप एकदम टाकू नका. लागल्यास हातात थोडंसं घेऊन ते मिक्स करून घ्या. आणि इथं मस्तपैकी आपण आता हा डो तयार करून घेऊया. तर इथं माझा डो तयार आहे आणि हा मी थोडा वेळ आता साईडला ठेवेल, झाकून देईल आणि मस्तपैकी तोपर्यंत अगदी मऊ आणि हे होऊन जाईल. तर हा मी आता प साईडला ठेवेल, तोपर्यंत हा डो तयार होतो तोपर्यंत आपण सारण तोळ्या तयार करून घेऊ. हे पनीर घेतलेलं आहे, हे मी घरी बनवलेलं पनीर आहे. पनीर कसं बनवायचं त्याचाही व्हिडिओ तुम्हाला लवकरच टाकेन मी. तर इथं मी पनीर घेतलेलं आहे, हे माझं घरी बनवलेलं पनीर आहे. आणि हे बारीक बारीक करून घ्यायचं आहे. नंतर शिमला मिरची, टमाटा आणि कांदा घेतलेला आहे. वाटलं तर तुम्हाला पाहिजे त्या हिरव्या मिरच हिरव्या भाजीपाला आपण टाकू शकतो, जसं गाजर आहे या दुसऱ्या असे कुठल्याही भाज्या टाकू शकता. गाजर, पत्ताकोबी, फुलकोबी, कुठलीही भाजी आहे तुम्ही त्याच्यात पनीरमध्ये ॲड करू शकता. आता तर मी माझ्या हिशोबाने करते, तुम्ही तुमच्या हिशोबाने नक्की करून बघा. इथं मी ना छोटीशी किसणी घेतली, त्याच्यातनं सगळं ते पनीर आहे ना ते किसून घेईल आणि मग बाकीचं हे करून घेईल सगळं मी हे करेल. आणि नंतर मग बाकीचं कट वगैरे पण मी त्याच्याने करून घेईन. हे बघा मस्तपैकी झालेलं आहे. आता हे पनीर खूप सोपं होतं आहे, खूप कठीण नाही. आता इथं मी मोठे मोठे पनीर, शिमला मिरची, टमाटा का कट करून घेतलं आहे, कांदाही कट करून घेतले, किसून घेतलेलं आहे. बघा किती छान किस झालेलं आहे. पनीर खूप असं सोप्या पद्धतीने किसून जातं. त्यानंतर मी मी हे चॉपर आहे माझं, जे ज्याच्याने मी भाज्या वगैरे बारीक करायच्या असल्या तर मी याच्यानेच करते. याच्यात थोडं थोडं फक्त हेच माझंच खूप छोटं आहे, त्याच्यात वेळ लागतो तो. पण हे इलेक्ट्रिकचं आहे, म्हणजे चार्जिंग करावं लागतं याला. आणि मस्तपैकी फक्त प्रेस करायचं, झाकणवर एक डब बटन आहे, तो प्रेस करायचा आणि झालं. खूप सोप्या पद्धतीने होऊन जातं, काही खूप वेळ लागत नाही. छोटं असल्यामुळं थोडासा वेळ लागतो त्याला कट व्हायला, पण मग होऊन जातं. खूप छान आहे आणि माझं काम <laughs> होऊन जातं त्याच्याने, म्हणून मग मला काही हे होत नाही. आणि बघा इथं माझं झालेलं आहे. आता मी हा कांदा आहे ना पनीरमध्ये टाकून घेते आणि त्यात मी शिमला मिरची आणि टमाटा बी क करून घेईन. शिमला मिरची आणि टमाटा करायला थोडंसं जड जातं त्याच्यात, कारण की ते छोटं आहे आणि पीस माझे खूप मोठे मोठे केले गेले. त्याच्यासाठी ना पीस थोडे बारीक बारीक करावं लागतं आणि बारीक बारीक कट करावं लागतं तेव्हा ते होतं. आणि मी एकदमच जास्त टाकून दिलं त्याच्यामुळं बी ते होत नव्हतं. नंतर मग खूप छान झालं नंतर बी. नंतर मी थोडंसं कमी केलं, त्यानंतर मग मस्तपैकी झालं ते. आणि ह्या त्यानंतर मग मी हे माझं सगळं कट करून घेतलेलं आहे. आता इथं सुकेचे मसाले ते टाकूया, जसं हळद आहे, हिंग, लाल मिरची आणि मीठ. आणि इथं तुम्हाला पाहिजे तर हिरवी मिरची पण तुम्ही ॲड करू शकता, पण मी हिरवी मिरची नाही टाकत आहे, कारण रोहनला तिखट थोडंसं कमी खात होतो. तर हिरवी मिरचीच्या ऐवजी मी लाल मिरची टाकली, त्यावे त्यात चवीनुसार मीठ टाकलं, थोडंसं आमचूर पावडर बी टाकायची वाटले तर तुम्हाला. त्यानंतर मग हे सगळं मिक्स केल्यानंतर मग इथं माझे जो ना आम्ही पिझ्झा मागवला तर त्याचे रेड चिली आणि चिली पेस्टचे जे प पाऊच होते ते मी टाकते. थोडंसं पास्ताचं टेस्ट येईल त्याला, टेस्ट येत नाही, पण मग थोडंसं हे टेक्स्चरसाठी मी ते जे पुड्या होत्या त्या टाकून दिलेल्या आहेत. रेड चिली आणि रेड चिली दोघं चिलीचे होत्या, तर मी त्या दोन तीन टाकून दिल्या. खूप छान टेस्ट आला होता त्याच्याने पण. अगर तुमच्या रेड चिली पेस्ट असलं तर तेही तुम्ही टाकू शकता. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं.
हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर मग त्यानंतर बघा, हे बघा खूप छान आणि खूप छान झाले पर पराठे, खूप सुंदर झाले होते माझे पराठे. तर हे बघा या पद्धतीने हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. वाटलं तर तुम्ही हाताने पण व्यवस्थित मिक्स करू शकता. मी पण मी काय हाताचा वापर केला नाही, चम्मचने माझं व्यवस्थित होऊन गेलं. तर चला मग आता हे आपलं सारण तयार आहे. आता आपण कणिक बघूया कणिक कशी झालेली आहे. हे बघा कणिक पण मस्त झालेली, मऊ झालेली आणि तिला थोडंसं आता मी थोडंसं मळून घेईल आणि नंतर त्याचे हे पराठे करेल. तर मग इथं मी ना आधी चांगलं मळून घेतलं आणि आता इथं थोडंसं एक गोळा घेऊन पराठा तयार करून घेईल. जसं आपण बाकीचे पराठे करतो, जसं आलू पराठा वगैरे, तसंच सेम पद्धतीने करायची. जास्त जास्त काहीच करायचं नाही त्याला. खूप सोप्या पद्धतीने हे पनीरचे पराठे तयार होऊन जातात होऊन जातात. हे बघा, हे बघा अशी थोडीशी कणिकची वाटी बनवायची थोडीशी आणि त्यात सारण भरून सण हे करायचं. हे बघा इथं थोडीशी अशी वाटी बनवायची. हे बघा ह्या पद्धतीने आणि नंतर मग त्याच्यात सारण भरून द्यायचं. खूप सोपं पद्धती आहे. जसं मी तुम्हाला पुरणपोळीचं पण दाखवलं होतं एकदा, तर पुरणपोळी जसं बनवतो आपण त्याच पद्धतीने. आणि नंतर मग साईडने जे आपण हे करतो, जसं उकडीचे मोदकच्या वेळेस करतो सेम तशी प्रोसेस आहे. पण उकडीचे मोदकला असे आपण तुम्ही मोदकचा आकार द्यायचा असं, याला मोदकचा आकार नाही द्यायचं, आपलं प्लेन ठेवायचं. आणि मस्तपैकी हे बघा माझा मस्तपैकी गोळा तयार होऊन गेलेला आहे. बघा तुम्ही बघू शकता, खूप छान झाला आणि लाटायला खूप सोपे झाले, कारण की बारीक करून घेतलेल्या असल्यामुळं बाहेर पण निघाले नाही आणि काहीच नाही. खूप सुंदर झाले माझे पनीरचे पराठे. हे बघा मी आता हे हलक्या हाताने हा लाटायचं. तुम्हाला मला वाटत असेल जो मी पटापट लाटते, पण नाही आहे, अगदी ह हलक्या हाताने लावत. हां, आणि जिथे जिथे निघत असेल ना तिथं तिथं थोडंसं कोरडं पीठ टाकून द्यायचं, ज्याच्याकडून ना अगदी हे होऊन जातं. हे बघा मस्तपैकी झालेले. आणि माझी एक गंदी सवय, माझं लाटणं खूप भरतं. <laughs> पराठे करताना खूप म्हणजे माझे एक हे होऊन जातं. चला ठीक आहे, असं होतं एक एकचं. हे बघा इथं मस्तपैकी पराठा माझा तयार आहे. अगदी बारीक लाटला आहे मी, खूप जाड पण आहे, खूप बारीक पण आहे, एकदम मस्त मेडममध्ये झालेलं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता. आता इथं मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि आता इथं तूप टाकते.
तुपच्या ऐवजी तुम्ही बटर बी टाकू शकता, तेलही वापरू शकता. तुम्हाला जे वाटलं ते तुम्ही टाकू शकता. इथं मी पराठा टाकला आहे आणि हा मस्तपैकी आता शिजून घेईल. तूप वगैरे लावून भरपूर तूप लावा, खूप छान लागतं. आणि पराठ्यांवर जेवढं तूप तेवढा पराठा टेस्टी असं म्हणतात. <laughs> आणि रोहनला बी खूप जास्त तुपाचा पराठा खूप आवडतो. पुरणपोळी असतो, खूप जास्त तुपाचा परा पोळी आवडते. मस्तपैकी तूप टाकून मस्त खरपूस करून घ्यायचं आहे. आणि इथं आपल्या हे पनीरचे पराठे तयार आहेत. बघू शकता तुम्ही किती छान झालेले आहेत. आता अशाच पद्धतीने मी सगळे पराठे बनवून घेईल आणि मग हे बघा मस्तपैकी खूप छान झालेला आहे पराठा. तुम्हाला दाखवू शकते, बघू शकता तुम्ही खूप सुंदर पराठा झालेला आहे. मला मी हाताने सुद्धा उचलू शकते त्याला. हे बघा मस्तपैकी पराठा झालेला आहे, किती छान झालेला आहे. आता मी हा सर्व करून देते. आता मी तर रोहनला डिश तयार करते. इथं मी पनीर दिलेलं आहे आणि टोमॅटो सॉस घेतलं ओमने. ओमला टोमॅटो सॉस आणि त्याने दही घेतली. आणि इथं रोहनची डिश तयार आहे. तर चला मग ही रोहनला देते आणि मी बाकीचे पराठे करते. खूप छान पराठा झालेला आहे आणि खूप सुंदर बी झालेला आहे आणि बाहेर निघालेलं नाही, अगदी गोड गोटिंग आलेलं आहे. अशा पद्धतीने मी बाकीचे पराठे तयार करून घेतलेले आहेत. आता मी तुम्हाला डिश लावून दाखवते. इथं मी लोणचं घेतलेलं आहे आणि लोणचं बरोबर हे पराठे खूप छान पराठे झालेले आहेत. अगदी सुंदर पराठे झालेले आणि अगदी मऊ पराठे झाले. हे पराठे बरोबर तुम्ही दहीबरोबर, लोणचंबरोबर या टोमॅटो सॉसबरोबर या बटाट्याची भाजीबरोबर सुद्धा हे पराठे तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला माझे पनीर पराठे पराठ्याचे रेसिपी कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी.